घरातला पसारा आवरता आवरता अनुचे घड्याळाकडे लक्ष गेले. अगं बाई, 5 वाजलेसुद्धा. ती स्वतःशीच उद्गारली. अभय ऑफिसमधून यायची वेळ झाली होती. तासाभरात तो येऊन हजर होईल आणि अनु अनु अशा हाका मारत सगळे घर डोक्यावर घेईल. एका मुलाचा बाप झालाय पण अजून याचेच पोरपण संपले नाहीये. सगळ्या गोष्टीसाठी अनु समोर लागते. सासूबाई कधी कधी चेष्टा करतात की लेकरू समजूतदार झाले पण त्याचा बाबा मात्र लहान होत चाललाय दिवसेंदिवस आणि हट्टीसुद्धा. आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस. त्या दोघांना एकमेकांच्या बरोबर वेळ घालवता यावा म्हणून तिच्या सासूबाई सुयशला म्हणजे तिच्या लेकाला घेऊन आपल्या लेकीकडे राहायला गेल्या होत्या. दुपारीच त्या गेल्यामुळे घरात अगदी शांतता होती. दरवाजाची बेल खणखणीत वाजली. त्या आवाजाने ती तंद्रीतून बाहेर आली. अभयचा असणार. अशी बेल वाजवायची पद्धत त्याचीच. शांतपणे कसा तो माहीतच नाही याला असे मनाशी म्हणतच अनु दार उघडायला गेली. दार उघडेस्तोवर धीर नसल्यासारखे त्याने बेलवर बोट दाबून धरलेलं. काय हे अनु? अगं किती वेळ दार उघडायला? दार उघडताच त्याची सरबत्ती सुरू झाली. हातात चार-पाच पिशव्या, ऑफिस बॅग, डब्याची पिशवी अशा अवतारात अभय दारातून आत येत तिला म्हणाला, अरे हो हो, जरा श्वास घे. किती घायकुतीला येतोस? येतच होते मी पण तुला अजिबात धीर नाही न? असे म्हणत त्याच्या हातातल्या पिशव्या घेत ती आत जायला वळली. अभय फ्रेश होऊन येईपर्यंत तिने चहा तयार ठेवला. त्याला आवडतो तसा आलं घातलेला कडक वाफाळलेला. तो थेट किचनमध्ये येऊन खुर्ची ओढून डायनिंग टेबलजवळ बसला. बशीमध्ये बिस्किटे काढून तिने त्याच्याकडे बशी सरकवली. चहाचा पहिला घोट पोटात जाताच तो सुकावला. हा हा हा. अनु, संध्याकाळी दमून आल्यावर असा फक्कड चहा मिळाला की सगळा शीण नाहीसा होतो बघ. क्या बात है, बढिया. और एक कप हो जाये? त्याच्या कपात चहा ओतणाऱ्या अनुकडे बारकाईने बघत त्याने तिला प्रश्न केला, कसा गेला आजचा दिवस? काय काय केलंस? आणि चिरंजीव दिसत नाहीयेत कुठे? आजीबरोबर देवळात का? अरे जरा चहा तरी शांतपणे घेशील का प्रश्नच विचारत बसशील? अनुने उत्तराऐवजी त्यालाच प्रश्न केला. त्यावर त्याने नुसताच तिच्याकडे प्रश्नार्थक कटाक्ष टाकला. मग तिने आजी आणि नातू आत्याकडे गेलेत आणि 2 दिवसांनी येणार आहेत हे सांगितले त्याला. वा, म्हणजे आपण दोघंच आहोत घरी? येस. खुर्चीतून पटकन उठून उभे राहत तो उद्गारला. चल चल उठ पटकन राणी, तयार हो. आपण बाहेर जाऊया आणि मस्तपैकी भटकून आईस्क्रीम खाऊन परत येऊया, चालेल? त्याच्या त्या ओसंडून वाहणाऱ्या उत्साहाकडे अनु पाहतच राहिली. हा तसाच आहे, अगदी लग्नाआधी होता तसा. आणि आता लग्न होऊन 6 वर्षं झाली तरीही. आणि आपण, आपण मात्र खूप खूप बदललो या जाणाऱ्या दिवसागणिक. गेल्या वर्षभरात तर जास्तच. का सगळ्या स्त्रियांसाठी संसारात पडल्यावर बदल अपरिहार्य असतो? लग्नाआधीच्या त्याच व्यक्ती लग्नानंतर किती बदलत जातात.
पुरुष फारसे बदलत नाहीत. पण स्त्रीला मात्र लग्नानंतर अनेक बदल स्वीकारावे लागतात. नवीन जबाबदाऱ्या, त्यांचे गांभीर्य, नवी नाती, त्यांच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा, संसारासाठी केलेले कष्ट, आला-गेला, पै-पाहुणा, सणवार या सगळ्या चक्रात गरगरायला होतं. स्वतःकडे लक्ष द्यायला फुरसतच नसते. स्वतःसाठी जगणे किंवा स्वतःच्या आनंदासाठी काही करणे विसरूनच जाते स्त्री. आणि जेव्हा जाणीव होते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. अहो मॅडम, कुठे हरवलात? मी तुम्हाला केव्हापासून हाका मारतोय. तिच्यापुढे टिचक्या वाजवत अभय तिला हलवत विचारत होता. विचारांच्या आवर्तातून बाहेर येत ती त्याच्याकडे पाहून क्षीणपणे हसली. अगं होतेस ना तयार? जायचं ना? त्याने परत विचारले. हं, नको रे, नको जाऊया. इथेच घरीच आपल्या बागेत बसूया निवांत. बाहेरची गर्दीगोंगाट नको वाटतो. त्यापेक्षा इथे शांततेत बसूया. चालेल? प्लीज? तिने आर्जवी नजरेने त्याच्याकडे बघत विचारले. तिच्या चेहऱ्याकडे शोधक नजरेने पाहत त्याने होकारार्थी मान डोलावली. चालेल, पण माझी एक अट कबूल करावी लागेल तुला. तो म्हणाला. आता कसली अट? अट ही आहे की तू आता आपल्या लग्नातला शालू नेसून, सगळे दागिने घालून तयार व्हायचंस आणि मी बोलावल्यावरच बागेत यायचं, झोपाळ्याजवळ. तोपर्यंत डोकावायचं पण नाही बाहेर. कबूल? त्याचे बोलणे संपवून उत्तरासाठी तो तिच्याकडे बघू लागला. अरे पण आता? तिने विचारले. आता काय गरज आहे त्याची? प्लीज ना अनु. माझी इच्छा, माझा हट्ट समज हवं तर. पण प्लीज हो ना तयार तेव्हासारखी. मला तुला बघायचंय तसंच परत. होशील ना रानू तयार माझ्यासाठी? प्लीज? त्याच्या अनुनयापुढे तिचा नकार टिकलाच नाही. पाण्यात पडलेल्या बर्फाच्या खडग्यात विरघळून गेला. त्याला होकार देत ती तयार होण्यासाठी बेडरूममध्ये गेली. लग्नातली हिरव्यागर्द रंगाची पैठणी नेसून ती आरशापुढे दागिने घालायला बसली. एक एक दागिना म्हणजे एक एक आठवणींचा कोशच जणू. ही मोहोळ मान आजीची. आईने केलेला लक्ष्मीहार, सासूबाईंनी घातलेले बिलवर तोडे, लग्नातलं घसघशीत मंगळसूत्र, वाक, झुबे अगदी सालंकृत सजली ती. आजेसासूबाईंनी दिलेली सोन्याची वेणी आणि अग्रफूल ते मात्र तिने हातात घेऊन नुसतेच बघून ठेवून दिले, पण त्यांनी दिलेली नथ मात्र आवर्जून घातली. तयार होऊन सौभाग्यालंकार लेऊन ती देवापुढे नमस्कारासाठी वाकली. सांजवात करून निरांजन उजळून उदबत्ती लावून ओवाळत असतानाच अभय तिला शोधत तिथे आला. तिला पाहताच श्वास रोखल्यासारखा स्तब्ध होऊन मंत्रमुग्ध झाल्यासारखा तिच्याकडे बघू लागला. त्याच्या तशा बघण्याने अनु लाजली, मोहरली, लाजून चुरचूर झाली. आपसूकच दृष्टी खाली वळली तिची. भानावर येऊन अभयने तिच्याजवळ येत तिचा सलज्ज चेहरा ओंजळीत धरला आणि तिच्या कपाळावर हलकेच ओठ टेकले. मग जोडीने देवाला नमस्कार करून एकमेकांसाठी दीर्घायुष्याची कामना केली. अनुला त्याने डोळे बंद करून हात धरून बागेत आणले. झोपाळ्याजवळ येईपर्यंत डोळे न उघडण्याची सक्त ताकीद दिली. अनुने डोळे उघडताच सरप्राईज असे म्हणत त्याने तिला झोपाळ्यासमोर आणले.
अनु नादावून बघतच राहिली. झोपाळ्याच्या कडांना पूर्ण मोगऱ्याचे गजरे बांधले होते. वरच्या बाजूला एक आडवी दोरी बांधून त्यालाही पूर्ण गजरे बांधून मध्ये मध्ये गजरे खाली सोडलेले होते. गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये मोगऱ्याची फुले मिसळून झोपाळ्याच्या बैठकीवर त्यांची पखरण केलेली होती. समोर ठेवलेल्या टिपॉयवर तिची अत्यंत आवडती आंबाबर्फी आणि कोथिंबीर वडी नजाकतीने प्लेटमधून मांडलेली होती. बाजूला कॅसेटप्लेअरवर हरिप्रसादजींची बासरीची धून वाजत होती. मोगरा आणि बासरी तिचे वीक पॉइंट. तिला दाटून आलं अगदी. इतकी सुगंधी सुरेल अविस्मरणीय संध्याकाळ तिला आयुष्यभर लक्षात राहणार होती. कसं वाटलं सरप्राईज? अभयने विचारताच डोळ्यातले दाटून आलेले आनंदाश्रू पुसत तिने मस्त अशी खूण करत खुशीची पावती दिली. अभयने हात धरून तिला झोपाळ्यावर बसवले. तिच्या मांडीवर डोके ठेवून तो पहुडला. अनु निःशब्दपणे त्याच्या केसांतून आपला हात फिरवू लागली. पौर्णिमा जवळ आल्याने छान चांदणे पडले होते. हवा आल्हाददायक होती. चित्तवृत्ती फुलवणारी. अभयने अनुला आग्रह केला गाणे म्हणण्याचा. अनु, तू किती छान गायचीस गं. आवाज गोड आहे तुझा. ते आपल्या दोघांचेही आवडते गाणे ते म्हण ना, लग जा गले ते. तुला आठवतंय अनु, किती वेळा मी असा तुझ्या मांडीवर डोके ठेवून पहुडायचो डोळे मिटून. आणि तू अशीच माझ्या केसांत हात फिरवत ते गाणे म्हणायचीस. आठवतंय? हो न, आठवायला काय झाले? माझे सगळे केस मोकळे करून तू असे चेहऱ्यावर ओढून घ्यायचास. हो गं, तुझ्या त्या लांबसडक दाट केसांवरच तर भाळलो ना मी. तुला जेव्हा मामाकडे आल्यावर शेजारी घरी न्हावून केसांचा पिसारा पाठीवर मोकळा टाकून प्राजक्ताची फुले वेचताना प्रथम बघितली तेव्हाच विकेट पडली माझी. मनातच भरलीस माझ्या तू. निश्चय केला लग्न करीन तर हिच्याशीच. काय छान काळ होता गं तो. आठवणीत हरवलेला अभय चेहऱ्यावर पडणाऱ्या अनुच्या अश्रूंनी वर्तमानात आला. हं हं अनु, रडतेस कशाला? आपलं ठरलंय ना रडायचं नाही म्हणून. मग वेडाबाई पुस ते डोळे आणि म्हण ना गाणं प्लीज. अभयचा हिरमोड होऊ नये. आपल्याला आनंदी ठेवायला तो किती धडपडतो. केवळ त्याला बरं वाटावं म्हणून कातर आवाजात अनुने गायला सुरुवात केली. लग जा गले के फिर ये हसी रात हो ना हो, शायद फिर इस जनम में मुलाकात हो न हो, हमको मिली है आज ये घडियाँ नसीब से, जी भरके देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये रात हो न हो. या ओळीला मात्र तिचा संयम संपला आणि आतापर्यंत ओढून ताणून आणलेले चंद्रबळ संपून ती अभयच्या कुशीत शिरून ओक्साबोक्शी रडायला लागली.
का का हे माझ्याच वाट्याला का आलंय? मला जगायचंय रे अजून अभय. तुझ्यासोबत, आपल्या पिल्ल्यासोबत. ही जीवघेणी कॅन्सरची व्याधी माझं शरीर पोखरतेय रोज. मला माहितेय लास्ट स्टेजचा आहे. इतकी औषधं झाली पण नाही रे, नाहीच गुण आला. कुणाची दृष्ट लागली रे आपल्या सुखाला? आपलं पिल्लू कसं होणार रे त्याच माझ्या शिवाय? मला खुश ठेवण्याची तुझी धडपड कळते मला. मला वाईट वाटू नये, मी खचू नये म्हणून तू आणि आई नॉर्मल असल्याचं नाटक करता. कळतं रे मला, सगळं कळतं. ज्या केसांनी तुला वेड केलं ते नावाला पण उरले नाहीत. तरीही तू आज मला जेव्हा सगळं सजायला सांगितलंस तेव्हा मला कमी जाणवली, पण तू सहज घेतलंस रे सगळं. कुठून इतका शांतपणा, सहजभाव कमावलास? बराच वेळ अनु रडत होती आणि अभय न बोलता तिला थोपटत होता. अनु राणी, झालीस का शांत? आपलं ठरलंय ना आता या आजाराचा सकारात्मकतेने सामना करायचा म्हणून? मग मला वचन दे की परत असा तोल जाऊ देणार नाहीस. आज आपली ॲनिव्हर्सरी आहे ना? मग हे क्षण आपण आनंदात घालवायला हवेत. हो ना? आणि डॉक्टरांनी काय सांगितले आपल्याला? बी पॉझिटिव्ह. मन सशक्त होऊ दे तुझे. आपण प्रयत्नात कमी पडतोय का? नाही ना? मग त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या चरणी लीन होऊया ना. श्रद्धा असली की चमत्कार पण होतात गं रानू. फक्त तू सकारात्मक विचार कर. काय पटतंय ना? यावर शांत झालेल्या अनुने होकारार्थी मान डोलावली. मग झालं तर. या सगळ्यात मी तुझ्यासोबत आहे आणि असेन कायम राणी, खात्री बाळग. आता हस बघू थोडी. यावर अनुने त्याच्या खांद्यावर डोके टेकले. डोळे बंद करून पायाने हलकेच झोपाळ्याला रेटा दिला. झोपाळा मागेपुढे हलकेच झुलू लागला. निशब्द रात चढत होती आणि मोगऱ्याच्या मंद आल्हाददायक सुवासात कॅसेटप्लेयरवरच्या गाण्याच्या लकेरी आसमंतात घुमत होत्या. जब कोई बात बिगड जाए, जब कोई मुश्किल पड जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवाज. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.